आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवरात्रीपासून सुरू होणाऱ्या जीएसटी दरात मोठी कपात केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. बिहारमधील पूर्णिया इथल्या शीशा बडी मैदानात झालेल्या जाहीर सभेला संबोधित करताना ते म्हणाले की यामुळे दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होतील. तत्पूर्वी पंतप्रधानांनी चाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. भारत आता जपानला मागं टाकून जगातील तिसरा सर्वात मोठा ऑटोमोबाईल बाजार बनला आहे आणि पुढील पाच वर्षात अव्वल स्थानावर पोहोचण्याचं त्याचं उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नवी दिल्ली इथं आंतरराष्ट्रीय मूल्य शिखर परिषदेत बोलताना केलं. देशात जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं रस्ते जाळं आहे असं सांगून भारत आयसो ब्युटॅनॉल आणि बायो बिटुमेन सारख्या नवीन इंधन पर्यायांमध्येही प्रगती करत असल्याचं ते म्हणाले. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि नागपूर सुधार प्रन्यास या विभागाच्या विविध विकास कामांबाबत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीला आमदार डॉक्टर नितीन राऊत, कृष्णा खोपडे, प्रवीण दटके, चरणसिंग ठाकूर आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्राधिकरणाअंतर्गत विविध प्रकल्पांच्या विकासासाठी देय असलेल्या जागांवर महिला बचत गटांच्या मार्फत विविध उत्पादनं घेण्याचं नियोजन असून सुमारे दहा हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊ, असं बावनकुळे यावेळी म्हणाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन तथा इतर संलग्नित संस्थांच्या संयुक्त विद्यमातून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचं आयोजन दिनांक वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आलं आहे. जागतिक हवामान बदलाच्या तथा व्यावसायिक स्पर्धेच्या या कालखंडात शेतकरी अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान आणि पीक पद्धतीसह कृषीमाल प्रक्रिया आणि मार्केटिंगच्या क्षेत्रात अग्रेसर राहावा, हा या आयोजनामागील हेतू आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमांना येत्या तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी विद्यापीठानं आपल्या बारा विविध विद्याशाखांच्या एकशे अडतीस वेगवेगळ्या प्रकारच्या पदवी, पदव्युत्तर पदवी, पदविका आणि प्रमाणपत्र शिक्षणक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सुरू केली आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती, सप्तक आणि the blind relief association Nagpur यांच्या संयुक्त विद्यमानं आणि पंडित गोपाळराव वाडेगावकर शिष्य परिवाराच्या वतीनं येत्या वीस आणि एकवीस सप्टेंबर रोजी पंडित गोपाळराव वाडेगावकर स्मृती संगीत समारंभाचं आयोजन Platinum Jubilee Hall, the Blind Relief Association, दक्षिण अंबाझरी मार्ग इथं करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.